भारताचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री NitinGadkari पुन्हा चर्चेत आहे. त्यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यात ते देशभरातील खराब रस्त्याबद्दल बोलताना दिसत आहे. गडकरी म्हणाले,
एक बात की कि अभी स्कैनर एक साइन लगाकर एक रोड पर कोई भी जनता को ये मालूम हो जाए कि ये रोड मंत्री कौन है, सेक्रेटरी कौन है, उसका फोन नंबर क्या है, कौन सा कॉन्ट्रैक्टर है, कौन एग्जीक्यूटिव इंजीनियर था, उसका फोन नंबर, सब डिटेल दो, तो ताकि प्रेस वाले मेरा फोटो क्यों छापे, मैं क्यों गाली खाऊं।
होय, आता देशभरातील रस्त्यावर लागू होणार आहे QR code system. या कोडमुळे लोकांना थेट समजणार आहे हा रस्ता कोणी बनवला, कोण अधिकारी आहे, कोण ठेकेदार आहे आणि कोण कन्सल्टंट आहे. म्हणजेच रस्ता खराब असेल तर फक्त मंत्री नव्हे तर थेट जबाबदार अधिकाऱ्यांनाही उत्तर द्यावे लागेल. गडकरी पुन्हा म्हणाले, प्रत्येक चुकीचा ठपका माझ्यावरच का ठेवायचा? जो चुकीचा काम करतो त्याचं नाव आणि फोटो सगळ्यांना माहीत व्हायला हवं. या उपक्रमाने सोशल मीडियावर मोठं कौतुक होत आहे. लोक म्हणताय, जेव्हा 5 रुपयाच्या बिस्किटच्या पॉकेटावर सगळी माहिती असते तेव्हा 100 कोटीच्या रस्त्यावर माहिती का नाही? गडकरीच्या या निर्णयामुळे रस्त्यामध्ये पारदर्शकता वाढणार आहे आणि हेच भारताच्या रस्त्याचं खरं स्मार्ट रूप ठरणार आहे. तर आता पुढच्या वेळी तुम्ही हायवेवर गेला तर QR code scan करा आणि बघा तुमच्या रस्त्याची खरी कहाणी काय आहे. आम्हाला कमेंटमध्ये सांगा.